सहज म्हण म्हणून जातो आपण, का देव काठी घेऊन मारत नाही. पण कोणाच्या आपल्यावरती ऋण असल्यानंतर ना नुकसान नुकसान, शारीरिक स्वास्थ्य बिघडणं, घरामध्ये अशांततेचं वातावरण होणं, ह्या गोष्टी आपल्यावरती ऋण ज्याचे आहे ना तिथून घडतं, त्याच्या शिडी शापामुळं घडतं हे. कोणी आपल्यासाठी काय केलं जे रात्रीचं पण सांगितलं ना, बालवाडीत अंगणवाडीत जात असताना त्यांनी आपल्या लेकराप्रमाणे सांभाळलं आपल्याला. पण जेव्हा आपण मोठं होतो, मोठ्या पदावरती जातो ना, त्या टायमाला तेच आपल्याला बाल्यावस्थेत सांभाळत असताना एकदम आपल्या लेकराप्रमाणे असेच व्यक्ती मात्र उतरत्या वयाला लागतील. आपण मोठं झालं आणि त्यांच्या समोर गेले किंवा ते आपल्या समोरून गेलं, आपण थोडंही हास्य केलं नाही आणि त्यांच्या मात्र पण जरी दिला नाही तर त्याला गुरुचा दोष लागतो. म्हणून असे बरेचसे काही ऋण आहे, त्या ऋणातून आपण मुक्त झालं पाहिजे, तर आपल्या जीवनातली खरी सुखशांती आपल्याला अनुभवायला येईल. आणि एक साध्या साध्या सरळ एकदम अगदी सोपे सोपे उपाय आहे का त्या ऋणातून मुक्त होण्याकरता काय शांती करायची गरज नाही. काय सांगितलं याच्यामध्ये एक अनुभव आहे. एक दादांच्या परिवारामध्ये किती कष्ट करा, किती प्रयत्न करा, अपयश अपयश अपयश, इकडून तिकडून यश आलं तर शारीरिक स्वास्थ्य नाही, घरामध्ये मात्र चिडचिड भांडणं, असं म्हणून ज्या टायमाला तो व्यक्ती एकदम जीवाला कंटाळून गेला, माझ्यापेक्षा कुत्रे पोट भरतात, कुत्रे समाधानी, मी माणूस असून सुद्धा प्रयत्न करून अपयश नाही, आणि माझा स्वभाव तसा नसतानाही विनाकारण सहजरित्या चिडचिड होऊन जाते. म्हणून अशा स्थितीमध्ये कोण्यातरी एका बाबाकडे मात्र तो गेला आणि बाबाला सांगितलं की अशा अशा पद्धतीने घडत आहे. या एक वाक्यावर विश्वास ठेवा, आपलं कोणीच नाही, आपले जन्म देणारे आई वडील आणि देवाशिवाय आपलं कोणी नाही. हे विश्वास ठेवाल तर यांच्यावर ठेवा.
म्हणून मात्र तिथं त्यांनी सांगितलं का एक हजार आत्म्याला शांत करा, एक हजार आत्म्याला संतुष्ट करा. तुम्ही एक हजार आत्म्याला संतुष्ट करायला लागले ना, ही गोष्ट अशक्य आहे. पाचशे पक्वानाच्या जेवणाची पंगत दिली तरी एक म्हणून तिखट झालं आणि एक म्हणून मीठच कमी होतं, एक काय म्हणून तर एक काय म्हणून. पाचशे पक्वानाची पंगत दिली तरी तुम्ही दानधर्म काय करत राहिले तरी त्याचं पोट भरणार नाही, पात्र भरणार नाही त्याचं वालं. पात्र म्हणजे गोंट भरलं तर ते पोतडं घेऊन येईन, पोतडं भरलं तर दुसरं पोतडं घेऊन येईन, छोटा हत्ती भरलं तर मोठा हत्ती घेऊन येईन. पण मात्र पण इथं हे सहजरित्या एक हजार आत्म्याला शांत करा असं म्हणल्यावर आता इथं माझीच पंचायत आहे, संध्याकाळी जेवलो तर सकाळची पंचायत आहे. आता एक हजार आत्म्याला शांत करायचं म्हणल्यावर सोपा कार्यक्रम का हा? इथं बहुतेक बरेच जण मात्र अन्नदानाची सेवा करतात, त्यांना माहिती दररोज मात्र एवढी पब्लिक असते. पण इथं जर वकरी आली तर सुपारी नाही, आणि आता जेवलं तर सकाळची पंचायत आहे, तेव्हा आता ही शांती करायची कशी? म्हणून याच्यासाठी पर्याय म्हणून राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी यांच्याकडे ते आले. त्या टायमाला विहिरीचं काम चालू होतं, सहज मात्र असे बसले पालखीजवळ, आणि आम्ही पण मात्र बाबाजींचे पुजारी होतो. सिद्धेश्वराच्या मंदिरात पुजारी होतो, कुट्यामध्ये पुजारी होतो, कुट्यामध्ये. म्हणून असं थोडंसं त्यांच्या पालखीच्या आजूबाजून लुडूबुडू करायचं. जेव्हा ते आले तर आपल्या दोन्ही दोन्ही हाताने मात्र डोकं झोडून रडायला लागले. बाबाजींनी त्यांना विचारलं का झालं काय नेमकं? तर म्हणलं आता जगायचंच नाही, आता आता जगायचंच नाही. असं वाटतं कधी कधी का प्रयत्न करून जर अपयश येत असेल आणि आपला स्वभाव तसा नाही तरी परंतु घरामध्ये चिडचिड भांडणं हे ते होत असेल ना, तेव्हा वाटतं खरोखर का नको, जीवनच नको हे. जर भांडणं झाले तर दोन घास कमी जाते का जास्त जाते? झोप शांत लागते का भांडणं झाले हो? मग असं जर घडत असेल ना, त्या माणसाला जीवन नकोच होतं, तो म्हणला आज जगायचंच नाही आता. पण बाबाजींनी सखोल विचारलं, त्याच्या डोक्यावरती हात मारून डोकं शांत केलं. नेमकं झालं काय ते सांगा. त्यावेळेस त्यांनी सांगितलं यश नाही, आरोग्य नाही, शांती नाही. जेव्हापासून कळायला लागलं मला, जेव्हापासून मी मात्र कामधंदा करायला लागलो तेव्हापासून यश पाहायला मिळालं नाही.
यश आलं असेल तर आरोग्य बिघडलं असेल, त्याच्यामध्ये शांती विस्कळीत झाली असेल, मग त्याच्यासाठी मात्र एका महात्म्याकडे गेलो, त्यांनी शांती करायला सांगितली नाही तर एक हजार आत्म्याला संतुष्ट करायला सांगितलं, जेवून तृप्त करायला सांगितलं. आता माझीच पंचायत आहे. मग त्यावेळेस बाबाजींनी सांगितलं का सोप्यात सोपा उपाय, त्याला काय लागतं म्हणजे हजार आत्म्याला शांत करायचं म्हणलं, हात आत्म्यात सांगितलं का नाही? आम्ही दोन तीन दिवसापूर्वी तुम्हाला सांगितलं का मुंगीपासून तर हत्तीपर्यंत आत्मा एकच आहे, पण ज्याच्या त्याच्या कर्मानुसार शरीर बदललं. रेल्वे चालवणार आपल्यासारखंच आहे ना. इथं दोन दिवसापूर्वी सांगितलं का नाही, रेल्वे चालवणारा ड्रायव्हर तुम्ही पाहिलं का कधी? रेल्वे पाहिली असेल तुम्ही, खटम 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 चाळीस डबे होती तिथे. पण रेल्वे चालवणारा ड्रायव्हर, आम्ही म्हणतो बा रेल्वे लाईनच्या कडाला राहणाऱ्यांना सुद्धा रेल्वेचं ड्रायव्हर पाहिलं नसेल कसा राहतो, शिंग राहते अशी त्याला. एवढे डबे ओढायचे म्हणलो त्याला शिंगाचा ड्रायव्हर चालेल का रे? आऊत जसं बैल वत पुढी ते तसं रेल्वे ओढायला शिंगाचा ड्रायव्हर असं. आता तुम्ही पहिलं ते ड्रायव्हरलाच पाहायला जाणार खरोखर शिंग आहे का? पण आपल्यासारखाच विमान चालवणार आपल्यासारखा, न्यायाधीश आपल्यासारखा, वकील आपल्यासारखा, डॉक्टर आपल्यासारखा, इंजिनियर आपल्यासारखा, रेल्वे चालवणारा सुद्धा आपल्यासारखाच, ज्याच्या त्याच्या कर्मानुसार. म्हणून मात्र इथंही बाबाजींनी सांगितलं हजार आत्म्याला संतुष्ट करायचं ना, तुझ्या चहा साखरेच्या डब्यामध्ये साखर असेल ना, फक्त मुठभर साखर मात्र तुझ्या घराच्या भिंतीच्या कडाला टाकून दे, हजार नाही दहा हजार मुंग्या घेऊन जातील. आत्मीचे का नाही, दहा हजार मुंग्या घेऊन जातील. आणि ते बी मात्र एकच दिवस नाही, दोन चार दिवस मात्र ते चाटीत बसतील. काय लागतं की म्हणून इथं तेच ज्या टायमाला प्रथम पहिल्यांदा तुम्ही कधी पाहिलं असन, आपल्याला होम हवन पूजा झाली ना, आपल्या शेवटीकडीवरती झाली ना होम हवन पूजा, त्या टायमाला होम हवन पूजेच्या नंतर मात्र तो बिना मिठाचा भात त्याच्यावरती शेंदूर बिंदूर लावून ते कुंकू बिंकू टाकून बळी म्हणून देतात. बळी ते राक्षसांसाठी बळी म्हणून. तिथं मात्र दररोजच्या जीवनामध्ये आपण पंचबळी दिले पाहिजे. पंचबळी म्हणजे गोमातेला गोघास, त्यानंतर कुत्र्याला भाकर, त्यानंतर कावळ्याला वरती आपल्या छतावरती भाकर आठवणीने, आणि देवी देवतांना नैवेद्य.
आणि मुंग्यांना साखर, याला पंचबळी म्हणते. हे सहज मात्र तुमच्याकडून घडत, त्याला काही पैसे लागत नाही, हेच करून पहा. त्यानंतर आपल्याकडून मात्र बाबाजी दररोज सकाळ दुपार संध्याकाळ यज्ञ करत होते, हवन पूजा करत होते. आपल्याकडून सुद्धा सहज मात्र ते घडू शकतं. पंचमहायज्ञ आपण जे साधारण करतो ना, एक महायज्ञ करायचं म्हणलं ना त्याला काही लाखो खर्च येतो, पण आपल्या घरामध्ये पंचमहायज्ञ जे करायचे ते एकदम साधे. देवयज्ञ म्हणलं तर आपल्या थोड्याशा गौरीच्या खांडावरती म्हणा, विस्तावरती थोडंसं तूप टाकायचं. आपण विस्तावरती तूप नाही टाकत, किंवा मग तर विस्तावरती ते टाकतो तूप, ते कवा टाकतो ते पित्तर पाट्यामध्ये. विस्तावरती तूप टाकून त्याचा धूर मात्र तुमच्या घरात जर फिरला तर मात्र त्याला देवयज्ञ म्हणते. ऋषींच्या आपल्यावरती ऋण आहे, सप्त ऋषी, कुठल्या तरी ऋषीच्या गोत्रातले आपण. जेव्हा ब्राह्मण गुरुजी आपल्या हातावरती पाणी देऊन म्हणतात म्हणा मम आत्मना, गोत्राचा उच्चार करा, असं म्हणते का नाही? आपण सात ऋषींपैकी कुठल्या तरी गोत्राचे आहोत, म्हणून ऋषींचे सुद्धा ऋण आहे आपल्यावरती. म्हणून याकरिता दररोज गोमात्याला जर गोघास दिला ना तर ऋषी यज्ञ होतो, ऋषी यज्ञ होतो. आणि पितृयज्ञ, पितृ म्हणजे आपले वाडवडील, जेव्हा मात्र ते आपल्यातून जातात ना, जोपर्यंत शरीर आहे तोपर्यंत आपला त्यांचा संबंध आहे. शरीर सोडल्यानंतर त्यांचा आपला काही संबंध राहत नाही. आपल्याच परिवारातला आत्मा आपल्याला त्रास देऊ शकतो, म्हणून त्यांच्यासाठी पितृयज्ञ. पितृयज्ञ म्हणजे कावळ्याला वरती घास द्यायचा पितृयज्ञ. आणि मनुष्ययज्ञ, आता मनुष्ययज्ञ म्हणजे दिवसभरामध्ये दिवसभरामध्ये कुठल्या तरी एका आत्म्याला म्हणजे माणसाला, लहान मुलाला गोळ्या बिस्किट देऊन मात्र खुश करा. नसला तुमच्याकडे गोळ्या बिस्किट, साखर देऊन खुश करा, बस त्याने फक्त खाऊन वाह म्हणलं पाहिजे. याला म्हणते मनुष्ययज्ञ. आणि एक यामध्ये पुन पुन्हा पाचवा यज्ञ हे भूतयज्ञ. भूतयज्ञ, भूताचा पण यज्ञ. हे जे आपण पाहिलं आता सध्या नंतर ह्या ठिकाणी आरती चालू असल्यानंतर मात्र हे अंगात येणं ह्या पद्धतीने हे भूत प्रेत पिशाच टाना टोना करणी कवटाळ ह्या. परंतु ज्यांच्या पाठीमागे असं पीडा असेल तर त्यांनी फक्त भूत यज्ञ करा, भूतांवरती सुद्धा दयामय करा, त्यांचा पण आपल्यावरती अधिकार आहे. भगवान शिवप्रभूंनी जर भूत ते जर जवळ ठेवले नसते तर देवबापाला कोणी विचारलंही नसतं, दुःख पीडा नसते तर, आणि बाळाला भूक ठेवली नसते तर आईचं आठवण झाली नसते. मातेनं आयुष्यभर मात्र जीवनभर दुःख मागितलं. म्हणून जर अशा पद्धतीनं काही त्रास असेल ना तर त्यांनी फक्त मुंग्यांना त्यांच्या हाताने साखर टाकत जा. आपण तर मात्र घरामध्ये मुंग्या झाल्या तर मग लय वैतागून जातो.
आणि मुंग्या व्हायचं म्हणून नैवेद्य ठेवत नाही, आपला प्रकारच वेगळा. पण मुंग्यांना साखर जो टाकीन तर त्याच्या पाठीमागे कुठल्या प्रकारची बाधा राहणार नाही. हे पंचमहायज्ञ आपल्या जीवनामध्ये सहजरित्या मात्र विना खर्चाचे आपण करू शकतो. हे जर पंचयज्ञ आपल्याकडून जर झाले तर आपण या सगळ्यांच्या ऋणातून मुक्त होऊन आपले शत्रू आपले शत्रू आपले मित्र बनतील. आणि कुठल्या प्रकारची कळत नकळत हत्या आपल्याकडून घडली ना असेल तर कळत नकळत, जसं मात्र आपल्यासाठी आपल्या परिवारासाठी नांगर वखर हाकतो, किती किडे माकोडे मरते, दळण धरतो त्याच्यामध्ये सोंडे मरते, ते सगळं मात्र पाप धुण्याकरता म्हणजे संचिताची नशिबाची मलिनता काढण्याकरता अनुष्ठान आहे. पण तुम्ही जर हे जर पंचमहायज्ञ करत राहाल तर मात्र तुमचं सगळं पाप सगळं दोषाचा नाश होईल आणि त्याचा अनुभव येईल. म्हणून अशा पद्धतीनं दुसरी गोष्ट आपल्या जीवनामध्ये झोपण्याची दिशा, आपली झोपण्याची दिशा उत्तर दक्षिण मात्र नको आहे. पूर्वेकडं डोकं करून पश्चिमेकडं पाय करून, पूर्वेकडं डोकं करून पश्चिमेकडं पाय करून झोपायचं आणि सूर्यनारायण उगवण्याच्या दीड तास पहिले उठायचं. तर उत्तर दक्षिण मात्र अंतविधीला मात्र ठेवतात. उत्तर दक्षिण जर झोपलं रात्री बारा वाजेनंतर दक्षिणेकडून एक तारा उत्तरेकडे जात असतो रॉकेट प्रमाणे, पुन्हा दीड पावणे दोनच्या सुमारास पुन्हा एक तारा इकडून दक्षिणेकडे म्हणजे उत्तरेकडून दक्षिणेकडे जातो. असं जे आहे तर ते तारा जातो, म्हणून मात्र शारीरिक स्वास्थ्य बिघडतं, मग व्यवस्थित झोप लागत नाही, स्वप्न पडणं, अशा काही गोष्टी मात्र घडतात.